देखिए, जिस तरह का कल्याण डोंबिवली महानगर पालिका के सामने यहाँ उपासना किया गया है, उपासना में कहा जा रहा है कि इनका वो कई वर्षों से इनका पेमेंट नहीं दिया गया है। पेमेंट साथ साथ
गेल्या तीन दिवसापासून म्हणजे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपासून आम्ही इकडे बेमुदत उपोषण पुकारलं आहे. गेल्या मार्च दोन हजार पंधरा ते नोव्हेंबर दोन हजार तेवीस या दरम्यानची आमची सुधारित किमान वेतनाच्या फरकाची रक्कम मिळण्यासाठी आम्ही सतत प महापालिका प्रशासनाची प्र पाठपुरावा करतो आहे. पण महानगरपालिका प्रशासन, कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासन सतत आम्हाला टाळते आहे, खोटं बोलत आहेत आमच्याशी. स आणि या वि विरोधात आम्ही ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्यामध्ये पंधरा ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर
पाठपुरावा केले होते.
नाही, आम्ही त्यावेळेला पण उपोषणच केलं होतं इकडे. आणि त्या उपोषणाच्या अंतर्गत म्हणजे उपोषणाच्या शेवटी आम्हाला त्यांनी असं आश्वासन दिलं की कमिशनर साहेबांच्या समोर त्यावेळेला मीटिंग झाली सतरा ऑक्टोंबरला, तिथे त्यांनी असं सांगितलं की ऑक्टोबरच्या अखेरीस आम्ही हे संपूर्ण हिशोब तपासून आणि शेवटी नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुम्हाला बोलावून घेऊ आणि बोलावून घेतल्यानंतर आपण त्या कामगारांना पैसे कसे अदा करायचे त्या संदर्भात अंतिम निर्णय घेऊन कामगारांचा हा प्रश्न सोडवून टाकू.